नमस्कार, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. manoj jarange patil यांची इथे सभा झाली. याच ठिकाणी ऐतिहासिक असा अध्यादेश निघाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः याच ठिकाणी आले. त्यानंतर याच चौकात जल्लोष साजरा केला जातोय. माझ्यासोबत आहेत काही युवा तरुणी आहेत ज्या इथे आंदोलनात आल्या होत्या. त्या आता इथे सेल्फी काढत होत्या. तर त्यांना मी विचारलं की आरक्षणाचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे, तर त्याच सांगतील की आरक्षणाचा फायदा कसा होणार आहे. तुझं नाव काय?
माझं नाव तेजल संदीप जाधव.
हां,
आम्हाला आरक्षण भेटलंय, खूप छान वाटतंय आणि याच्यामुळे आम्हाला शिक्षणात आणि बाकी गोष्टीत पण खूप चांगला फायदा होईल. आणि असंच आम्हाला आरक्षण हवंच होतं, कारण की शिक्षणात आम्हाला खूप हे करतात.
तू करते काय शिक्षण आहे घेते
हा, कॉलेजमध्ये पण ते आम्हाला आरक्षण नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला हाय तेवढे अमाऊंट पे करावी लागते.
काय कॉलेजमध्ये, म्हणजे काय शिकतेस?
SYला आहे, BCom. हा.
BComला SYला. मग तुला तुझी जी फीज आहे किंवा तुझे जे काही आरक्षण घेत आहेत त्यांची फीज आहे, यात फरक आहे. यावरून तुमची कधी चर्चा होते का?
हा, चर्चा होते, कारण की त्या लोकांना कमी पैशात हे होतं आणि आम्हाला हाय ते अमाऊंट पे करून मगच शिक्षण आम्हाला भेटतं. त्या लोकांना अमाऊंट कमी पे करावी लागते आणि लवकर त्यांचं हे होऊन जातं, ॲडमिशन पण लवकर होऊन जातं. आम्हाला ॲडमिशनला पण कमी मार्क असल्यामुळे आम्हाला घेत नाही. त्यांना आमच्यापेक्षा कमी असले तरी त्यांचं ॲडमिशन होतं.
पण असाही एक आहे की बा जे जरी ओपनमध्ये असतील, त्यांचं इन्कम कमी असेल तर त्यांना फीमध्ये सवलत मिळते, हे तुला माहिती आहे का?
फ्रीमध्ये असं मी ऐकलंच नाही कधी.
सवलत मिळते फक्त फीजमध्ये
सवलत फीजमध्ये नाही भेटत.
नाही भेटत.
नाही, हाय तीच अमाऊंट त्यांना पे करावी लागते कॉलेजमध्ये पण. आणि आता आरक्षणामुळे थोडं भेटेल कमी अमाऊंटमध्ये असं वाटतंय तरी, पण आता आरक्षण भेटलं तर बरं होईल.
पण तू तर हिचं मत आहे की आरक्षण भेटलं तर बरं होईल, याचा फायदा हा शिक्षणात नक्कीच होईल. ही तरुणी आपल्याकडे आपल्या सोबत होती, पण ती नंतर खुर्चीवर जाऊन बसली आहे. तर तू खुर्चीवर येऊन का बसली?
मला चक्कर येते जरा वाटत.
चक्कर येत होती. अच्छा.
हा.
मग तुम्हाला आता इथे जरांगेंची सभा झाली, त्यांची जी मागणी होती ती मागणी जर मान्य झाली तर अनेक मराठा तरुणींना किंवा युवकांना शिक्षण घेते त्यांना फायदा होईल, तुला असं वाटतं का?
हो, खरंच होणारच फायदा, कारण का आपल्याला कधीपासून आरक्षण पाहिजे होतं आणि आता आपल्याला ते भेटले तर आपल्याला त्याचा पुढे जाऊन नक्कीच फायदा होणार आहे आणि ते आपल्यासाठी पण चांगलं आहे.
तू काय करतेस?
कॉलेज.
म्हणजे काय
आता म्हणजे BCom करते मी सध्या.
BCom करतेस.
BCom.
मग तुझं ओपन मधून फी किंवा आरक्षित फी यात फरक आहे. तुझ्या मित्रां मैत्रिणींसोबत चर्चा होते का?
हा, म्हणजे चर्चा म्हणजे आता आपण मराठा आहोत तर आपल्याला फी मध्ये कधी सवलत मिळत नाही. हा बाबा, आपल्याला आहे तेवढी फी पे करावीच लागते. बाकीचे जे असतात त्यांना हा कमी जास्त फी मध्ये होतच. आणि स्कूलमध्ये असताना पण आपल्यात तसंच व्हायचं, जे मराठा होते ते मराठासाठी म्हणजे आपल्याला कधी असं झालं नाही की काही कशामध्ये फी असो किंवा काही असो, कधी कमी आपल्याला बोलणे, हा बाबा तुम्ही आहे तर कमी फी असं नाही. आणि बाकीच्यांसाठी कमी फी मध्ये कायम असं म्हणजे थोडंफार का होईना कमी जास्त होतं, करतातच.
मग तुमची कॉलेजमध्ये अशी चर्चा होत असते की फीज असेल किंवा बाकी ज्या सवलती असतील त्या तुम्हाला मिळत नाहीत पण इतरांना मिळत.
इतरांना मिळते, हो बरोबर आहे. म्हणजे आम्ही कसं मराठा मराठा म्हणून आम्हाला खरं तर सगळ्यांनाच असं पाहिजे, जर भेटतं आरक्षण तर सगळ्यांनाच भेटलं पाहिजे. एकाला भेटतं दुसऱ्याला नाही असं नाही झालं पाहिजे. भेटतं तर सगळ्यांनाच भेटलं पाहिजे, जेणेकरून सगळ्यांनाच फायदा होईल त्याचा पुढे जाऊ नये.
तर या तरुणीचं मत आहे की सगळ्यांना आरक्षण मिळायला हवं. तुझं नाव काय?
प्रेरणा मोरे.
तू काय करते?
मी आता आर्ट्सला आहे, 14वीला आहे. हो.
तुझं काय मत आहे आरक्षणाच्या बाबतीत?
चांगली गोष्ट आहे ना आम्हाला, म्हणजे आम्ही 96 कोळी मराठी असून आम्ही या मातीत जन्मलोय, ते म्हणजे 96 कोळी मराठा असून आणि ते खूप वर्षानंतर म्हणजे
पण 96 कोळी मराठे ओबीसीत जायला तयार आहेत?
ओबीसीत नाही,
मग ओबीसी प्रमाणपत्र हवे अशी जरांगेंची मागणी होती.
ओबीसी प्रमाणपत्र असं काही नाहीये, पण आम्हाला जे आमच्या शिक्षणासाठी जरी मिळाले आम्हाला तरी चालेल, म्हणजे असं जेणेकरून आमच्या स्टुडंट लोकांना किंवा कोणालाही फायदा मिळेल असं.
म्हणजे सवलती ज्या काही असतील त्या मिळायला.
हा, त्या तर मिळाल्याच पाहिजेत ना सवलत, त्याच्यासाठीच तर हे सगळं सुरू आहे.
पण तुला माहिती आहे का, गरीब जो समाज आहे, गरीब मराठा समाज आहे, त्यांना आधीच काही सवलती या शिक्षणात मिळत असतात, पण त्याचा लाभ तिथपर्यंत पोहोचत नाही, ते तुला माहिती आहे?
ते नाही माहिती खरं तर, ते सांगू शकत पण नाहीये मी.
पण तुला हे कळलं का की आजचं जी मागणी होती की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्या, ही जी मागणी होती, तुम्ही जर आरक्षण घेताय, प्रमाणपत्र घेताय तर तुम्ही ओबीसी मध्ये जाणार, हे तुम्हाला मान्य आहे का?
हे तर मला एवढं काही माहिती आहे मला.
तर ती आता कॉलेजला आहे, तिला अनेक प्रश्न पडलेत, अनेक प्रश्नांची उत्तरं तिला अजून मिळवायची आहेत.
हा हा, पण एवढंच माहिती, चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी, अभिमानाची गोष्ट आहे.
तिला असं वाटतं की समाजाचा जो आनंद आहे किंवा समाजाचा जो काही आनंद आहे त्याचा आनंद तिला आहे. माझ्यासोबत आणखीन काही महिला मंडळ आहेत. तुम्ही काय करता?
आम्ही हाऊसवाईफ, म्हणजे घरीच असतो.
हाऊस वाईफ.
हो.
तुमचं नाव?
मी उज्ज्वला प्रकाश शेलार, नवी मुंबई, घणसोली, सुंदरम सोसायटी.
अच्छा, घनसोली.
हां.
अच्छा, घनसोलीमध्ये तुम्ही राहता. manoj jarange patil इथे आले होते, तुम्ही इथले स्थानिक होतात, तर आंदोलक असतील किंवा आंदोलन करणारे इथे जे लोक आले असतील त्यांची तुम्ही मदत कशा प्रकारे केली?
आम्ही सर्व महिलांनी 10-10 भाकरी घरातून बनवून आणि चटणी वगैरे असं त्यांना पोस्त केलं. आम्ही आमच्यातले सगळ्या महिलांनी मदत केली. आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून त्यांना सहकार्य केलं.
जरांगे पाटील आंतरवलीत आंदोलन करत होते, अगदी ते इतर महाराष्ट्रात फिरले, त्यांना आझाद मैदानात जायचं होतं, पण काय असेल ते याच चौकात तुमच्या नवी मुंबईमध्ये ते आरक्षण, ऐतिहासिक आरक्षण मिळतं, याचा तुम्हाला कसा आनंद आहे?
हां. आम्हाला खूप आनंद होतो, कारण की नवी मुंबईमध्ये 75% मराठी लोक आहेत, म्हणजे जास्त करून आमच्या भागाकडचीच आहेत, सातारा भागातलीच भरपूर लोक आहेत. त्याच्यामुळे त्यांनी हे ठिकाण निवडलं असेल असं आम्हाला वाटतं.
तर नक्कीच नवी मुंबईत आरक्षण मिळतंय किंवा जी काही मागणी आहे ती पूर्ण होते याचा या महिलांना आनंद आहे. तुमची काय मत आहे आरक्षण या प्रतिक्रियेवर?
आम्हाला पण बरं वाटतंय ना, आता आमच्या इथं झालंय म्हणजे आम्हाला आनंदच आहे की.
तुम्हालाही आनंद आहे?
आनंदच आहे, खूप आनंद आहे.
कारण आमच्या मुलांसाठी आम्हाला काही नाही, म्हणजे राशन वगैरे असं तसं हे आमची अजिबात इच्छा नाही आहे.
खूप आनंद आहे.
आमच्या फक्त मुलांसाठी आमचं हे आहे. कारण माझ्या मुलीला 12वीला 96% मार्क असून सुद्धा माझी मुलगी रशियामध्ये शिकते आता. MBBSला तिला मी पाठवले तिकडे, कारण इथे खूप पैसा लागतो, ते आम्ही नाही भरू शकत.
आम्ही कर्ज काढून पण आम्ही नाही इथं, आम्ही आमच्या मुलांना इथं नाही शिकवू शकत. मग आज माझी मुलगी रशियामध्ये 6 महिने झाले तिला पाठवली मी MBBS साठी.
इथे शिक्षण महाग आहे असं तुम्हाला वाटतं म्हणून
हा, आम्हाला त्याच्यासाठीच आरक्षण पाहिजे, बाकी काही नको.
शिक्षणात आरक्षण मिळालं तर त्याचा फायदा हा गरीब लोक म्हणजे विद्यार्थ्यांना होईल.
सर्वांनाच होईल, सर्वच गरीब मोठे असले तरी त्यांना पण होणारच. आम्हाला फक्त शिक्षणासाठी पाहिजे बस, दुसरं काही नको.
तुमच्या डोळ्यात आज पाणी आलं होतं, पण ते नक्कीच इथून पुढे पाणी पुसण्याचं काम जरांगेंनी केलं असं वाटतं तुम्हाला?
हो हो हो,
या आधीचे राजकारणी आणि जरांगे पाटील यात जो काही बदल असेल काय काय तुम्ही काय अनुभव घ्या?
खूप खूपच म्हणजे खूपच, कारण मुलांचे भवितव्य त्यांनी जाणून घेतलं आणि हा लढा शेवटपर्यंत त्यांनी लढला आणि तितकंच मराठी लोकांनी त्यांना साथ दिली आणि ते आमच्यासाठी ते उभे राहिले, त्याचा खरंच आम्हाला खूप अभिमान आहे. महाराजांच्या पाठी कोण असेल तर आम्ही आता त्यांनाच मानतो.
तर मनोज जरांगेंबद्दल मत असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कोणाला जर मानत असू तर त्यांना मानत आहोत, असं त्या महिला मंडळांचं मत आहे. तर नक्कीच तरुणी होत्या, महिला होत्या, त्यांनाही आनंद झाला आहे. त्यांचंही हेच मत आहे की शिक्षणात याचा नक्कीच फायदा होणार आहे. अक्षय सोबत मी अश्विन महाजन, लोकमत, नवी मुंबई.